आमच्या या सुकोडा गावामध्ये, सुकोडा तालुका जिल्हा अकोला, आमच्या सुकोडा गावामध्ये गेली 15 वर्षापासून मुंडगाव येथील संत गजानन महाराज पादुका संस्थांचे पालखी येत आहे गजानन महाराजांची. आणि गेल्या 15 वर्षापासून ही पालखी जेव्हापासून आमच्या इथे येत आहे तेव्हा पीक भरभराटी, आनंद उत्सव, पूर्ण गाव एकत्र येते, पूर्ण म्हणजे एकता निर्माण होते गावामध्ये या पालखीच्या हिशोबाने आणि पूर्ण गावामध्ये आनंद उत्सव साजरा होतो. फार मोठा असा कार्यक्रम आमच्या इथं चहा नाश्त्याचाच आहे, पण पूर्ण गावा मिळून, पूर्ण गावाच्या सहकार्याने. आणि गेली 15 वर्षापासून आमचं गाव असं आनंदी आणि भरभराटीच आहे. कोणत्याही प्रकारचं आपत्ती, नैसर्गिक आपत्ती किंवा संकट आमच्या गावामध्ये येत नाहीत. अहोभाग्य आहे आमचं जे पालखी आमच्या इथून नाश्ता करण्याकरता इथे हे आपल्या इथल्या महाराजांची कृपाच म्हणा गजानन महाराजांची. तर या गावामध्ये 15 वर्षापासून सतत जे सहकार्य करतात गावकरी मंडळी, त्यांचे सुद्धा आभार मानतो मी. आणि हे जे टाळकरी, मृदुंगाचार्य, वारकरी मंडळी आहेत, यांच्यामुळे आमच्या गावाला म्हणजे यांचे पाय आमच्या गावाला लागले आणि आमचं गाव खूप असं पवित्र झालं. आणि हा जो आनंद उत्सव इथं साजरा होतो हा पूर्ण गावाच्या वतीने साजरा करण्यात येतो. जय श्री गजानन महाराज.
महाराज यांच्या कृपेनं आपल्या इथे ही पालखीची सुरुवात झालेली आहे. आपल्या इथे जे दरवर्षीप्रमाणे पालखी घेऊन येतात आणि आपल्या गावाचं एकदम आनंदीचं वातावरण करतात. गजानन महाराजांच्या कृपेमुळे आपल्या गावाला सुद्धा खूप लाभलेली आहे. त्यामुळे सर्वांनी सर्व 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 जे उद्योग मंडळी आहेत त्यांनी इकडे बसून प्रसादाचा लाभ घ्यावा ही विनंती करण्यात येत आहे. कोणीही बगर प्रसादाला जाऊ नये.
आणि अल्पहाराचा कार्यक्रम आटोपलेला आहे आणि संस्थांतर्फे सुकोडा या ग्रामस्थांचा सत्कार ज्यांच्या हातनं होत आहे ते हरिभक्त परायण गुरुवर्य गजाननजी महाराज हेरुडकर.
चालू आहे चालू आहे का लाईव्ह? इथे आहेच माझ्याकडे. ऑफ केलं, ऑफ केला तरी चालते, एक ऑफ केला तरी चालते का नाही?
सत्कार करणार कुठं इथं?
जय जय हरी माऊली, आपला परिचय?
जय जय हरी माऊली.
आपला परिचय?
जगन्नाथ श्रीराम जनोका, मुक्काम पोस्ट सुकोडा, तालुका जिल्हा अकोला. दरवर्षी आमच्या गावात पालखी येत असते. त्या पालखीला माझी फाट्यावर रसवंती आहे. तिथे मी दरवर्षी जवळपास 8-10 वर्ष झाले रस पाजत असतो. रस पाजल्यामुळे मला फार समाधानी वाटते आणि असं दरवर्षी चालू राहो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
पालखी कुठली आहे पालखी?
पालखी मुंडगाव येथील आहे. ती दरवर्षी येत असते. गजानन पादुकाची पालखी आहे. ते दरवर्षी शाळाप्रमाणे येत असते.
संत गजानन महाराज तुमच्यावर सदैव कृपा करो आणि तुमची भरभराटी हो, हीच भावाची विनंती करतो.
जय.
जय हरी.